हाय फ्रेंड्स, आज बनवणार आहे आपण मस्त असे मऊ लुसलुशीत पोहे. तर चला पोहे भिजत घालूया. तर पोहे सगळ्यात पहिले स्वच्छ पाणी टाकून धुवून घेऊया.
वेळ जाणार बहुतेक, पटपट बनणार नाही.
स्वच्छ धुवून याचं पाणी काढून टाकूया. पोह्यामधलं सगळं पाणी काढून टाकलेले आहे. पोहे मस्त भिजवत आले म्हणजे पोहे आपले मऊ लुसलुशीत होतात. तर चला आपण आता कांदा वगैरे कटिंग करून घेऊया. पोह्यासाठी 3 कांदे, थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट लागतं त्यानुसार घ्या. आणि पोह्यामध्ये कांदा टाकला की पोहे कसे नरम होतात. चला याला कटिंग करून घेऊया. कढईमध्ये 2-3 चम्मच तेल घेतलेले. तेल आता आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे तळून काढूया. असे खरपूस असे शेंगदाणे भाजून या पोह्यामध्ये मस्त लागतात. शेंगदाणे आपले मस्त असे खरपूस भाजून झाले आहेत. आपण त्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकूया. जिरे तडतडले की आपण कांदा टाकून घेऊया. त्याच्यासोबतच मिरची पण टाकून घेऊया, म्हणजे दोन्ही पण मस्तपैकी भाजून निघेल आपलं. व्यवस्थित त्याला भाजून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कसं कांदा लवकर आपला भाजला जाईल. पाहू शकता कांदा आणि मिरची आपली पूर्णपणे भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया. आता भिजवलेले पोहे याच्यामध्ये टाकून घेऊया. याला मिक्स करून घेऊया. पाहू शकता सगळे पोहे मस्तपैकी मिक्स केलेले आहेत. त्याच्यात आपण हे तळलेले शेंगदाणे टाकून घेऊया आणि हे चिरलेली कोथिंबीर मस्तपैकी. पाहू शकता आपले पोहे एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत.
पाहू शकता आपले पोहे असे मस्तपैकी तयार झालेले आहेत. तर चला गरम गरम पोहे वाढते. पाहू शकता आपले मस्त असे झटपट पोहे तयार झालेले आहेत. याच्यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकूया कटिंग केलेली, आणि एक नंबर त्याच्यावरती लिंबू टाकून पोहे लागतात. असे झटकीपट पोहे तयार झालेले आहेत आपले. तुम्हाला आवडले तर नक्की असे पोहे एकदा करून पहा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.